बोळकवठे-बंदलगी ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचाविरोधात 7 सदस्यांकडून अविश्वास ठराव दाखल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोळकवठे-बंदलगी या ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचाविरोधात 7 सदस्यांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला आहे. बुधवारी या प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी विशेष सभा बोलावण्यात आली आहे. एकाच पॅनलमधून ग्रामपंचायतीचे 9 सदस्य निवडून आले. रफिक बंदलाल नदाफ यांची सरपंचपदी एकमताने निवड करण्यात आली. मात्र रफिक नदाफ हे ग्रामपंचायतीचे कामकाज करताना सदस्यांना विश्वासात घेत नाहीत. त्यांच्या विरोधात गैरकारभाराच्या तक्रारी वाढल्या. अखेर शुक्रवारी 24 मे रोजी 9 पैकी 7 सदस्यांनी अविश्वासाची नोटीस बजावली. यावर तहसीलदार किरण जमदाडे यांनी प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी बुधवार दिनांक 29 मे रोजी सकाळी 11:30 वाजता सदस्यांची विशेष सभा बोलावली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.